आयुक्त अनिलकुमार पवार चौकशीच्या फेऱ्यात. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. आयुक्त अनिलकुमार पवार वसई विरार महानगरपालिकेच्या आयुक्त पदावरून पायउतार होऊन सरकारला मॅनेज करून पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न पाहत असतानाच आयुक्त अनिलकुमार पवार यांच्याभोवती ईडीच्या चौकशीचे फेरे पडले आहेत. एकेचाळीस इमारतींच्या निष्कासनानंतर त्या साठ एकरच्या लुटलेल्या भूखंडावर नेमकं काय झालं आणि आयुक्त म्हणून अनिलकुमार पवार यांनी अधिकार पदाचा गैरवापर म्हणून काळा पैसा कसा संकलित केला याचा तपास आता ईडीकडून सुरू आहे. आपण यांना पाहताय, हे आहेत अनिलकुमार पवार. I A S दर्जाचे वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून त्यांनी प्रदीर्घ काळ काम पाहिले. या कार्यकाळात प्रभाग समिती डी अंतर्गत मौजे अचोळे येथील साठ एकर जमिनीवरील एकेचाळीस इमारतींचा विषय वादग्रस्त ठरला. एकेचाळीस इमारतींच्या प्रकरणात आधी आणि आताही शासनाची फसवणूक होत आहे. पालिकेचे अधिकारी आणि गुंड सीताराम गुप्ता याच्या टोळीने लुटलेल्या जमिनीवर बेकायदा बांधकामे करून घरं विकण्याचा धंदा केला. या संदर्भात काही महत्त्वपूर्ण तपशील अद्याप उघडकीस आलेले नाहीत. आर्थिक गुन्हे शाखेचा अर्धवट राहिलेला तपास, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात बेकायदा बांधकामासंबंधीची निश्चित न झालेली जबाबदारी या आणि अशा अनेक बाबी आता ईडीच्या तपासानंतर उघड होणार आहेत. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर वसई विरार महानगरपालिकेने योग्यरित्या निष्कासनाची कारवाई केलेली नाही. संघटित गुन्हेगारांनी साठ एकर जमीन कशी लुटली, आर्थिक लाभ कसा घेतला, महानगरपालिकेने संघटित गुन्हेगारांना कसं सहकार्य केलं, सीताराम गुप्ताचा पुतण्या अरुण गुप्ता याने बोगस टी एल आर कसा केला, बोगस सीसी तयार करून इमारती कशा निर्माण झाल्या, यासहित अनिलकुमार पवार यांनी वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रात बेकायदा बांधकाम माफियांकडून झेड झेडची खंडणी कशी वसूल केली याबाबत तपशीलवार चौकशी आता ईडीकडून होणार आहे. अनिलकुमार पवार यांनी पाचशे कोटींपेक्षा अधिक काळा पैसा अधिकार पदाचा गैरवापर करून लुटला आहे. या संबंधीचा तपास आता ईडी करणार आहे. ईडीच्या तपासातून काय चित्र स्पष्ट होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या ईडीच्या तपास पथकाकडून काय अपेक्षा आहेत त्यासंबंधीच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.